नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं मॉडेल अतुल यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, आज आपण यूट्यूबचा बॅनर कसा बनवायचा आहे आपण शिकवणार आहोत. त्यासाठी आपल्याकडे पिक्सेल लॅब ॲपची गरज आहे. पिक्सेल लॅब ॲप आपल्याला प्ले स्टोअरला अवेलेबल आहे, तो तिथून आपण डाउनलोड करू शकता. तर मित्रांनो, असेच आपण वेगवेगळ्या पद्धतीने व्हॉट्सअप स्टेटस, इन्स्टा रील्स अशाच वेगवेगळ्या एडिटिंग आपण शिकवत असतो. तर आपण चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा. कोणताही एडिटिंग संदर्भात व्हिडिओ अपलोड केल्यानंतर सगळ्यात पहिला आपल्याला नोटिफिकेशन पोचेल, त्यासाठी आपण चॅनलला सबस्क्राईब केलं पाहिजे. तर तसेच मित्रांनो, व्हिडिओ बघत असताना जराही स्किप न करता व्हिडिओ बघा, कारण स्किप केल्यानंतर तुम्हाला बॅनर कसा बनवायचा आहे हे तुम्हाला समजणार नाही, म्हणून व्हिडिओ स्किप न करता बघा. तर मित्रांनो, चला जराही न वेळ घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, आपण पिक्सेल लॅब ॲपवरती आलेलो आहे. पिक्सेल लॅब ॲपमध्ये आल्यानंतर सगळ्यात पहिला आपल्याला न्यू टेक्स्ट म्हणून दिसतंय, ते न्यू टेक्स्ट आपण डिलीट करायचं आहे. डिलीट केल्यानंतर आपल्याला इथं वरती थ्री डॉट दिसतात. थ्री डॉटवरती क्लिक करून आपण इमेज साईज निवडायचा आहे. इमेज साईज निवडल्यानंतर त्यात आपण कस्टममध्ये जायचं आहे. कस्टममध्ये आपल्याला YouTube चॅनल बॅनर आपण तो सिलेक्ट करायचा आहे. सिलेक्ट केल्यानंतर आपल्याला वरती प्लस चिन्ह दिसतंय, ते प्लसमध्ये जायचं आहे. प्लसमध्ये गेल्यानंतर फ्रॉम गॅलरीमध्ये जायचं आहे. फ्रॉम गॅलरीमध्ये गेल्यानंतर आपल्याला जो आपण बॅकग्राऊंड घेणार आहे तो सिलेक्ट करायचा आहे. सिलेक्ट केल्यानंतर आपण डन करायचा आहे. डन केल्यानंतर आपण हे बॅनरला मोठा करायचा आहे. आता मी तो मोठा करून घेतो. आपल्याला खाली ते पाच ऑप्शन दिसतात, त्यात आपण तीन नंबर ऑप्शनमध्ये जायचं आहे. त्यात आपण ऑपॅसिटी त्याची कमी करायचं आहे. तर मी कमी करतोय, किती पंचवीस चोवीस पंचवीस ठेवतोय, चोवीस पंचवीस ठेवतोय. परत आपल्याला वरती प्लसमध्ये जायचं आहे. प्लसमध्ये गेल्यानंतर परत फ्रॉम गॅलरीमध्ये जायचं आहे. गॅलरीमध्ये गेल्यानंतर आपल्या YouTube byaner साईज आहे तो आपण घ्यायचा आहे. घेल्या घेतल्यानंतर आपण इथं तीन नंबर ऑप्शनमध्ये जायचं आहे. तीन नंबर ऑप्शनमध्ये गेल्यानंतर आपण रिलेटिव्ह साईजमध्ये जायचं आहे. रिलेटिव्ह साईजमध्ये गेल्यानंतर त्याला आपण शंभर करायचं आहे, परत डन करायचं आहे. मित्रांनो, आपण आपल्याला खाली चार जी लाईन दिसतात त्या तीन नंबर लाईनवरती आपण आहोत. तीन नंबर लाईनमध्ये आपण कलरचा ऑप्शन दिसतोय, तो कलरचा ऑप्शनला दाबायचा आहे. इथं आपले इनेबल दिसेल, त्याला आपण डन करायचं आहे. डन केल्यानंतर बघायचं आपल्याला आपल्याला बॅकग्राऊंड कलरमध्ये दिसतोय, ओके करायचं आहे. ओके केल्यानंतर आपल्याला दोन्ही इमेज लॉक करायचा आहे. इथे वरती आपल्याला चार ऑप्शन दिसतात. इथे वरती चौकोन आहे, त्याच्या राईट साईडला त्याच्यावर दाबायचा आहे. इथं आपल्याला वरती दोन इमेज लॉक करायचे आहेत, आपल्याला कुलूपवरती दाबायचं आहे.
आपण दोन्ही इमेज लॉक केलेला आहे. दोन्ही इमेज लॉक केल्यानंतर परत आपल्याला वरती प्लसमध्ये जायचं आहे. प्लसमध्ये गेल्यानंतर आपण फ्रॉम गॅलरीमध्ये जायचं आहे. फ्रॉम गॅलरीमध्ये गेल्यानंतर आपण मॉडेलचा फोटो घ्यायचा आहे. तर मित्रांनो मी हा फोटो घेतलेला आहे. फोटो घेतल्यानंतर खाली आपल्याला इथं कुलूप दिसते, कुलूपच्या राईट साईडला सर्कल आहे, त्याच्यावर टच करायचं आहे. टच केल्यानंतर आपण फक्त मॉडेलचा जो फेस आहे तोच घ्यायचा आहे. आपण बोटाने साईज कमी करू शकता आपल्याला हवा तसा. तर मी थोडंसं जरा मोठं करतो. तर मी एवढा घेतलेला आहे. इथं राईट दाबतो. राईट दाबल्यानंतर आपण सेट करायचा आहे. तर मी असा सिलेक्ट केलेला आहे. तर मी अशा पद्धतीने सेट केलेला आहे. खाली आपण यायचं आहे. खाली आपल्याला जी पाच ऑप्शन दिसतात, तीन नंबरमध्ये तीन नंबर ऑप्शनवर जायचं आहे. त्याला आपण स्क्रोल करायचं आहे, स्टॉकमध्ये जायचं आहे, इनेबल करायचं आहे, राईट करायचं आहे. तसंच पुढे आपल्याला शॅडोमध्ये जायचं आहे, इनेबल करायचं आहे, राईट करायचं आहे. इनेबल केल्यानंतर परत आपल्याला इनर शॅडोमध्ये जायचं आहे. इनर शॅडो ते पण आपल्याला इनेबल करायचं आहे. आपल्याला असं शॅडो घेऊ शकता कसं पण हवं तसं. तर शॅडो याची पण आपण साईज हवं तशी आपण चार बाजूनं बघा तुम्ही शॅडो कसं पडते ते. तर आपल्याला इथं खाली जी पाच ऑप्शन दिसतात त्याच्यावर आपण ए मध्ये जायचं आहे, टेक्स्ट, त्यात प्लस टेक्स्टमध्ये जायचं आहे. इथं न्यू टेक्स्ट वरती येतं, तिथं आपण डबल टॅप करायचा आहे. जो आपला YouTube चॅनलला जे नाव देणार आहे ते आपण देऊ शकता. इथं आता मी मॉडेल अतुल देतो झिरो नाईन. ओके. तर आपल्याला आपल्याला इथं फॉन्टमध्ये जायचं आहे. इथं बघू शकता फॉन्टमध्ये आपल्याला कोणताही आपण फॉन्ट घेऊ शकतो. तर मित्रांनो मी हा फॉन्ट घेतो. तसंच आपण कलरमध्ये जायचं आहे. कलरमध्ये गेल्यानंतर आपण इथं खाली कलरमध्ये जायचं आहे. कलरमध्ये गेल्यानंतर आपल्याला फक्त अतुल झिरो नाईन तेवढाच कलर करायचा आहे. तर मी फक्त अतुल झिरो नाईन कलर केलेला आहे. त्याला मी फक्त येलो येलो तुम्हाला कुठला पाहिजे तसं देऊ शकता. मी तर येलोच देतो.
येलो दिल्यानंतर राईट करायचं आहे. परत आपण इथं वरती चौकोन बॉक्स आहे त्याच्या राईट साईडला जो ऑप्शन आहे त्याच्यावर क्लिक करायचा आहे. आपण टेक्स्ट आणि आपला इमेज जो लॉक करून घ्यायचा आहे. त्यानंतर परत तोच ऑप्शन दाबायचा आहे. दाबल्यानंतर आपण वरती प्लस आहे, प्लसमध्ये जायचं आहे, फ्रॉम गॅलरीमध्ये जायचं आहे. फ्रॉम गॅलरीमध्ये गेल्यानंतर हा पी एन जी ॲड करायचा आहे. तर आपण हा पी एन जी तर मित्रांनो मी अशा पद्धतीने लावलेला आहे. हा पण पी एन जी लॉक करून घ्यायचा आहे. परत त्याच्यावर दाबायचा आहे. परत फ्रॉम गॅलरीमध्ये जायचं आहे. फ्रॉम गॅलरीमध्ये गेल्यानंतर आपल्याला इथं परत पी एन जी घ्यायचा आहे ब्ल्यू कलरचा, परत सिलेक्ट करायचा आहे. सिलेक्ट केल्यानंतर आपल्याला इथं ह्या चौकोन बॉक्स दिसतो त्याच्यामध्ये असं बसेल असं लावायचं आहे. तर मी असं लावून घेतो. परत वरती क्लिक करायचं आहे, हा पण इमेज लॉक करून घ्यायचा आहे. परत त्याच्यावर जायचं, परत प्लसमध्ये जाऊन फ्रॉम गॅलरीमध्ये जायचं आहे. फ्रॉम गॅलरीमध्ये गेल्यानंतर तुम्हाला यूट्यूबचा जो लोगो दिसतो, यूट्यूबचा लोगो त्याच्यावर बसवायचा आहे. तर मी अशा पद्धतीने बसवतो. बसवल्यानंतर आपण त्याचं स्टॉक वाढवायचा आहे, एनेबल करायचा आहे. एनेबल केल्यानंतर परत शॅडो पण त्याचा वाढवायचा आहे. शॅडो बघा थोडंसं असं जर खाली घ्यायचं म्हणजे दिसायला भारी दिसेल. एन एल शॅडोमध्ये पण जायचं आहे. त्याची पण साईज तुम्ही असं मी इथं सातवर ठेवतोय किंवा नऊवर. तर आपल्याला डन करायचं आहे. परत हा पण इमेज आपण लॉक करून घ्यायचा आहे. परत आपण प्लसमध्ये जायचं आहे, फ्रॉम गॅलरीमध्ये जायचं आहे, पी एन जी ॲड करायचा आहे. पी एन जी आपण ॲड करायचा आहे. तर हा मी पी एन जी घेतो. तुम्हाला सगळं P N G Telegram channel model Atul हाच ह्याच नावाने आपला चॅनल आहे, तिथे किंवा डिस्क्रिप्शन डिस्क्रिप्शन लिंकमध्ये पण मिळू शकेल. तर आपण हा पण इमेज लॉक करायचा आहे. लॉक केल्यानंतर परत प्लसमध्ये जायचं आहे, फ्रॉम गॅलरीमध्ये जायचं आहे. तुम्हाला एक पी एन जी ॲड करायचा आहे. ते तीन लोगो सिलेक्ट करून त्याची साईज थोडीशी छोटीशी करायची आहे.
तर ह्या ठिकाणी अशी मी छोटीशी करून घेतलेला आहे. त्याचा जर कलर बदलायचा असेल तुम्ही बदलू शकता. एक मिनिट तुम्हाला दाखवतो असा, किंवा कोणता पण ठेवता येतो तुम्हाला. मी तर पांढराच ठेवतो किंवा लाल. तुम्हाला इथं परत ए मध्ये जायचं आहे. ए मध्ये गेल्यानंतर टेक्स्टमध्ये जायचं आहे. टेक्स्टमध्ये गेल्यानंतर डबल टॅप करून तुम्हाला फॉलो मी here type करायचं आहे. तर मित्रांनो इथं मी फॉलो मी here type केलेला आहे. तर इथं ओके करायचं आहे. ओके केल्यानंतर आपण इथं फॉन्टमध्ये जायचं आहे. टू फॉन्टमध्ये फॉन्टमध्ये जायचं आहे. फॉन्टमध्ये गेल्यानंतर आपण जे तुम्हाला आवडतो फॉन्ट तो सिलेक्ट करायचा आहे. तर मी हा सिलेक्ट फॉलो मी here he type आपण तसं तिथं बसवलेला आहे. तर आपण त्याला स्ट्रोक ते स्ट्रोक एनेबल करायचा आहे. एनेबल केल्यानंतर आपल्याला जो ब्लॅक कलर याच्या ब्लॅक थोडीशी कमी करून असं आपण ठेवायचं, म्हणजे आपल्याला चांगलं दिसेल. आपण त्याला शॅडो एनेबल करायचा आहे. एनेबल केल्यानंतर असंच ह्या पद्धतीनं आपण आपला जो चॅनलचं नाव आहे तसं जसं काय माझं मॉडेल अतुल आहे त्याला पण आपण असंच करायचं आहे. परत ते करताना आपण ती टाईप आपण लॉक केलेलं आहे ते परत आपण अनलॉक करायचं आहे. तर करत असताना आपण जो वरती जो चौकोन आहे चौकोनच्या राईट साईडला क्लिक करायचं आहे ऑप्शनवर. तिथे केल्यानंतर आपल्याला इथं आपलं मॉडेल अतुल झिरो नाईन हे अनलॉक करायचं. अनलॉक केल्यानंतर त्याच्यावर टाईप करायचं आहे. त्याला पण आपण स्टॉक स्ट्रोक द्यायचा आहे. स्ट्रोक एनेबल करायचा आहे. बघा कसं दिसतंय आपल्याला. थोडंसं मी असं ठेवतो. एनेबल केल्यानंतर आपल्याला शॅडो पण द्यायचा आहे. शॅडो एनेबल करायचा आहे. एनेबल केल्यानंतर इनर शॅडो त्याला पण आपण इनेबल करायचा आहे. ऑफसेट द्यायला नको, झिरोच ठेवूया कारण चांगलं नाही दिसणार. तर ओके करूया. तर मित्रांनो आपला बॅनर अशा तऱ्हेने तयार झालेला आहे. तर आपण सेव्ह करताना आपण इथं प्लसच्या राईटला साईडला जो ऑप्शन आहे त्याच्यावर दाबायचा आहे. आपण सेव्ह टू इमेज करायचं आहे. सेव्ह टू इमेज केल्यानंतर आपल्याला इथं क्वालिटी आहे तिथं आपल्याला पी एन जी करायचं आहे. पी एन जी केल्यानंतर आपण सेव्ह टू गॅलरीमध्ये करायचं आहे. आपला इमेज जो गॅलरीमध्ये सेव्ह होऊन जाईल. तर आपल्याला व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगायचा आहे. लाईक करा, सबस्क्राईब करा.